नका लावतो बरं का जास्त, मी पहिले सांगाल.
तू आम्हाला आधी सांगत जायचं म्हणून, मग आम्हाला वाटलं मजाकच करायला तू.
जायचं म्हणून म्हणजे मजा काय याची?
नाही बा, आम्ही नाही येत.
तुम्हाला यावं लागेल, त्या पोरीचं काही पाहावं लागेल ना बाई, या पोरीचं नाही, पण तुम्हाला पण न्यायचं आहे.
कोण आहे? कस काय उचलून नेशील का मग?
कसं काय म्हणजे? मग आम्ही काय दोघं नवरा बायको एकटे जाऊ काय?
जा काही नाही.
असं जमत नाही ना आई. माया बापाला सोडून गेले लोक काय म्हणते नाही का कोमल? यायला आजीला मजा येते, बाकी घरच्यांना मजा नाही यायली. आता या गोष्टीचं तुम्ही सांगा काय करायला पाहिजे असं असलं की.
आजी जास्त राहिलेलं नाही जालन्याला म्हणून.
मला एकट्याला जायचं असलं असतं तर माझ्या बायकोला माझ्या लेकराला घेऊन गेलो असतो, पण मला तुम्हाला घेऊन जायचं आहे ना.
आजी नाही
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? काय चाललंय बाकी? आता तुम्ही कसं सांगणार काय चाललंय नाही का? तर मी आहे इथं घरीच आणि तुम्हाला जसं कालच्या व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की कालपासून आईची जरा माझ्यासोबत तनमन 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 चालू आहे. हां, नाही बनवायचा? नाही बन ती तुला बनवायचं का?
तिला पण बनवायचं आहे.
ये ना इकडं मग, इकडे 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 चल. परीला व्हिडिओ बनवायचा बाबा, परीला झोप पण आली आणि व्हिडिओ पण बनवायचा म्हणती.
झोप माझ्या मांडी, झोप माझ्या मांडी.
आता कसं करावं सांगा. पिऊ समोर झोपलेली आहे बघा, पिऊ झोपत आहे. रितू तिकडं आहे तिच्या मम्मीकडे, तिची मम्मी उठली वाटत आहे ना, आवरत आहे तिची मम्मी. आई इकडे बसलेली आहे, कोमलचं आवरणं झालेलं आहे आणि मी थोडा व्हिडिओज वगैरे घेतोय. म्हटलं चला. इकडं आजीबाई आहे बघा, आजीबाई आले का? बघा, कचरा घेऊन आले. आता कसं नमस्कार करणार?
आता करणारच नाही, नंतर करत टाकून आल्या.
आजी कचरा टाकून ये आणि मग नमस्कार करेन तुम्हाला. तर पहिले आपण आजीला विचारूया काय मेळ आहे काय नाही.
नाही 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 गेलं पिलू.
परिबाळ, हे परिबाळ,
नाही नाही, एवढं नाही पाला झालाय.
परिबाळ इकडं पाय बाळा,
आता कर, बोल ना आता.
पप्पाकडे पाय. आपल्याकडे दुसरीकडे जायचं ना राहायला, दुसरीकडे राहायला जायचं ना, दुसरीकडं पुण्याला, पुण्याला.
पुणे हे का
तुला बरं मोठ्या शाळेत जायचं आहे का? मोठ्या शाळेत नवीन कपडे आणायचे का?
नवीन कपड्याशिवाय आम्हाला काय सुचतं?
नवीन कपडे, नवीन कपड्याचं काय करावं ते समजत नाही मित्रांनो, कसं करावं काय करावं, नुसतं येडं लागलं नवीन कपड्यांचं. ती स्कूटी त्याला संध्याकाळच्या टायमाला थोडे बाहेर काढून द्यायचं आहे.
अहो त्याला आहे ना ब्रेक नाही, मग भीती वाटते येताना.
काही नाही होत, कुठं ठोकले तरी पडत नाही लेकरू त्यांनी, त्याला तेवढी स्पीडच नाही आहे माहिती आहे का तिला.
पण नीट बस ना बरू, काय येड्यावानी करू राहिली जा. तिला आजी समजा बरं.
परी नीट बस, उठ चल, उठ, तू हुशार बाळ आहे ना, तुला ड्रेस पण आणणार नाही. मग नीट झोप, मग नीट झोप, नीट झोप चल.
मग अशी झोपते का खाली मान करू?
आपला डोसा नाही जायचा आज.
परीला डोस द्यायचा आहे, पोलिओ.
डोस नाही द्यायचा, डोसा आणायचा.
डोसा आणायचा का?
हा ड्रेस आणायचा नुसता ड्रेस ड्रेस सुचत तिला.
ड्रेस आणायचा. पप्पा आणून देणार आपल्याला डोसे.
काय करा सांगा बरं.
झोप झोप आली ना तुला, झोप झोप. नमस्कार.
या आली आजी बा, नमस्कार करा.
2 मिनिटं थांब, व्हिडिओ दे ना.
आजीबाई काय पुण्याला जायचं का नाही?
तुमच्या मागं मी बरोबर मला काय.
बाप्पा आजी तर मागच आहे म्हणती. हे आमची आई आणि पप्पा तयार होत नाही बाबा, काय करा सांग.
काय नाही जायचं. काय मला वाटलं तू मजाकच करायला, तर तू खरा निर्णय घेतला बाळा.
आई बरं मजा कशाला करीन बरं मी?
मग काही नाही ना, आम्हाला नाही जायचं. एवढं मोठं घर बांधलं आणि ते तुमचं नाही जन्म झाला का इथं? काही बा मग आपलं स्वतःचं घर सोडायचं, गाव सोडायचं आणि जायचं.
आज जन्म झाला तर काय इथंच राहायचं का? थांब, हां इकडे बघ माझ्याकडं. जाऊ दे, सानूला मी कपडे आणणार आहे, हिला आणणारच नाही. पोट दुखायला का तुझं?
जा परीला घेऊन दोघं नवरा बायको जा तुम्ही, पिऊला आम्ही सांभाळ.
हो आमचं आम्ही चाललो जातो.
जा जा निघा,
काय बोलतीन काय नाही.
आम्हाला नाही यायचं. मस्त घर आहे, मस्त लाईट आहे, बोरिंग आहे, मज्जा करू आम्ही इथं. रोज डोसा खात जाऊ. जा तुम्ही, जा मोठ्या शाळेत. तिथं काय वा
शांतीबाई.
थांब एक मिनिट, मी पहिले शांत करतो. ॲक्च्युली मध्ये तिला भूक लागलेली होती म्हणून तिचं पोट दुखू लागलं होतं. पोटात तोडल्याने होतं काही नसतं. आता काजू बदाम पिस्ता ती खातीये. परी तुला काजू खायचा, बदाम खायचा का पिस्ता खायचा?
पित्ता पास्ता खाल्ला काल तुम्ही?
पास्ता पण खायचा, काजू पण खायचा. पास्ता आता कोणता पास्ता खाल्ला का तू?
मग आम्ही पास्ता केलता का है ना बा? पित्ता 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 आण मम्मी, आण ग मम्मी लवकर.
आण का कोमल तिला पिस्ता दे. खा पटापटा चला.
हा एवढं खा. हा, मी
मग
आई तुम्हाला काय माहिती का, मला एवढं कळतं तुमचं काय आहे ना, तुम्ही मला आधीच सांगत जा.
सोलून देते.
तुम्ही असं रिकामं मला बोलायला नका लावतो बरं का जास्त. मी पहिले सांगालो जायचं म्हणून म्हणजे मजा काय यायची?
तू आम्हाला आधी सांगत जा जायचं म्हणून, मग आम्हाला वाटलं मजाकच करायला तू. नाही बा, आम्ही नाही येत.
तुम्हाला यावं लागेल, त्या पोरीचं काही पाहावं लागेल ना बाई, या पोरीचं.
कोण या काहून तुम्हाला लहानाचे मोठे इथं नाही केलं का?
अगं इथं केलं पण आता आताच लेकरं लय पुढं गेलेत आई.
मग तुम्ही किती वर गेले, मग ती पोरगी बी वर जाईल.
दोन अगं दोन पोरी आहे बाई, ते दोन पोरीचं बघावं लागेल काही.
डोकं असते इथं आणि तिथं काही नसते भाऊ. हे आपलं डोकं ना शांत ठेवलं ना, इथं बी मोठ्याला शाळा आहे असं काही म्हणू नको तू.
इथं काही नाही आई, जरा डोकं नको चालत जाऊ आई, मला नको डोकं लावू तू.
नाही तुम्हाला नाही का लहानाचं मोठं गेलं इथं? तुम्ही केवढ्याला झाले
चार बार चार बार तेच सांगायला लागले मला, लहानाचे मोठे केला.
मग?
कशी आहे गई?
हा कशी गई म्हणजे काय तुम्हाला बी नेलं काय मी पुण्याला? माझ्या पोराला मोठ्या शाळेत टाक.
तवा धकून गेला आई, आता धकत नाही. 2025 चालू आहे आता, हीच वेळ आपल्याला शिफ्ट व्हायची आहे.
हा बघते.
याच्यानंतर काय तुला माहिती आहे, याच्यानंतर उशीर झाला ना ते सगळे रिकामी कामं होऊन जातील.
हा घरदार सोडा, घरदार सोडा आणि तिकडं जा.
मला लय चांगलं वाटायला का घर सोडून दुकान सोडून जाणं चांगलं वाटायला का मला?
तुला कोण तरी सांगितलं भाऊ चाल भाऊ चाल भाऊ म्हणून चालला.
पाय आता कोमल, बघ ग कोमल, आता काय बोलावं आता या गोष्टीवर तू सांग बरं,
ऐकतो तू, ऐकतो तू कोणाचं बी? काय बघ, काय बोलू नको. ते तुलाच आवडते बा, आम्हाला नाही आवडत.
काय करा सांगा असं असलं की.
आपले चांगले काम धंदे सोडा आणि निघा आपण पळा. काय काय सामान न्यावं इथलं सगळं, आपलं सगळं सामान इथं आणि तिथं काय काय नेत जाव रे. परीचे भांडेच पाहिजे आम्हाला, परीच्या वयाच पाहिजे आम्हाला, कसं न्या,
हे कारण पडतं का तुम्हाला सांगा बरं मित्रांनो.
झोकेच पाहिजे, पलंगच पाहिजे, खाली झोपायला येत नाही.
कुठंतरी थोडा त्रास होणार आहे, 6 महिने 1 वर्ष तुम्हाला तिथं सहन करावंच लागणार आहे,
आम्ही सहन करत नाही, आम्हाला त्रास सहन नाही होत बा.
करावं लागणार आहे.
नाही आम्ही करणार नाही ना.
मला थोडी चांगलं वाटतंय सगळं सोडून जाणं इथून.
आम्हाला 5-6 रूम आहे, इथं बसते कोणी, तिथं बसते कोणी, तिकडे बसते काय.
अगं हो ना बाबा, तिथं 3-4 रूम भेटणार आहे ना.
नाही बा, आम्हाला पटतच नाही. तुला काय याच्या पुढं काय करायचं कर.
मस्त जाऊया, 3 BHK पाहूया एकदम, नाही का कोमल? सगळं काही व्यवस्थित होईल नाही का?
इथं पाणी मरणाचं आहे आपल्याला, भांडे
तिथं काय पाणी नाही का? का लोक तिथं उपाशीच मारा लागले? कसं बोलत आहे बाबा हे घरचे माया. हे चिकू आला बघा, चिकू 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 चिकू.
चिके खाते, काजू बदाम खाते चिके.
अरे माझा पाय, माझा पाय. त्याला रात्री श्यामाला वरती बांधतो, कारण की बाहेरचे कुत्रे त्याला रगडत असतात आणि दिवसा त्याला बाहेर आणत असतो. जसं की तुम्हाला माहिती आहे आमचा चिक्या.
हा ना, लयच भटके कुत्रे लयच जमा झाले तर भले ते भीती वाटते ना.
भटके कुत्रे जरा. चिक्या बी येईन आपल्या पुण्याला मस्तपैकी. चिक्या तर लय हा आतुरलाय, त्याला कालपासून माहीत पडलं तर नाही का आजी?
हो, त्याला नेच आहे आपल्याला.
हां बघा आजी किती उत्साही आहे यायला, आजीला मजा येते, बाकी घरच्यांना मजा नाही यायली. आता या गोष्टीचा तुम्ही सांगा काय करायला पाहिजे असं असलं की.
आजी जास्त राहिलेलं नाही जालन्याला म्हणून.
मला एकट्याला जायचं असलं असतं तर माझ्या बायकोला माझ्या लेकराला घेऊन गेलो असतो, पण मला तुम्हाला घेऊन जायचं आहे ना.
आजी नाही ना.
आजीला तर नाही, पण तुम्हाला पण न्यायचं आहे.
कस काय उचलून नेशील काय मग?
कसं काय म्हणजे? मग आम्ही काय दोघं नवरा बायको एकटे जाऊ काय?
जा काही नाही.
असं जमत नाही ना आई. माया बापाला सोडून गेले लोक काय म्हणते नाही का कोमल?
आणते आजी, आणते आणते.
तिला शिरा दे ना थोडा करून कोमल.
मॅडम उठतात ना, मग शिरा करते ना मग दोघीला.
बरं, पिऊ झोपलेली इकडे, आत्ता झोपली ती, आता जरा शांत झालेली. बघ कसं भुकत होतं, कसं भुकत होतं, परेशान करायला लागला ठीक आहे. चला मी मग आवरतो आता दुकान जायसाठी. आज संडे आहे, संडेचं दुकान उशिरा उघडतं आणि लवकर बंद होतं. घे परी.
चल.
आता हे आलं थोडी.
होळी आलेली आहे. तुला यायचं का पुण्याला बाई?
नाही, मला नाही.
तिथं नवऱ्याच्या मागे येणारच आहे ती.
हा, तुला नाही यायचं?
नाही, मला नाही जायचं.
तू थांब इथं, आईला दादाला घेऊन जातो मी.
नाही.
एकटी का करून?
मग तेच म्हणतो, तिला नाही यायचं, तू थांब इथं, आईन दादा ते येते मी बोललो तर.
ते पण नाही आहे ना.
नाही रे बा, मी नाही येत. मी मारले नाच सुनाजवळ थांबते. मा सुनाजवळ मी थांबते, तुम्ही तुमचं जा.
मी एकटा जाऊन काय भजन करू काय?
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
परी आईला सांग ना,
परी आहे ना तुमच्यासोबत?
आईला सांग असं येड्या नाही करू म्हणा.
परी सांग पप्पाला, आई आणि दादा इथंच राहणार. पिऊ आणि चिऊ, मम्मी आणि पप्पा एवढेच जण जाणार. तू जाय ना.
तू येशील ना बा? पण येऊ का नाही येऊ, महिलेक बरोबर येते. असं आहे बघा. 2 मिनिटं तुम्हाला चिक्या दाखवतो. चल ये इकडे. हे बघा आमचा चिकू, चिकू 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 माझा माझा चिकू माझा. त्याला माझ्यासोबत खेळायला खूप आवडतं. काय बाळा, काय काय झालं? चल इकडे ये. हे बघा, <laughs> भरक्या पाय जे आहे ना माझ्या अंगावर टाकतो, एवढा चापरा झालाय ते, म्हणून त्याला आम्ही वरती ठेवत असतो. पण संध्याकाळी टायमाला आणतो, दुपारी आम्ही सकाळी टायमाला आणतो, संध्याकाळी वापस घेऊन जातो. हे बघा रितू पण उठलेली आहे. काय बाळा, बडे पप्पा आले भेटायला, चलती सोबत माझ्या. मोठा आळस द्यायला लागली. आणि डोळ्याला बघ कसं नख मारलाय. नख मारला ना डोळ्याला रोहिणी? नख मारला ना डोळ्याला?
हाव, नख काढले काल मी तिचे.
हळूहळू काढले असेल ना.
हा, झोपली होती तेव्हाच काढ.
का ग, तुला बाहेर फिरायला आवडत नाही? नुसतं खेळू द्या म्हणती, नुसतं खेळू द्या म्हणती. येडाबाई, रडू नकोस. तर चला मी काय करतो, व्हिडिओचा एंड करतो. इकडं कोमल आहे, बाकीची कामं आवरत आहे. आई दादा तर मी मनवायचा प्रयत्न करतोय, होईलच काही ना काही विषय निघणच. चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.